नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. विवाहित स्त्रियांसाठी हा दिवस अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपास आणि पूजा करण्याचा असतो. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत साजरे केले जाते. यावर्षी 2025मध्ये वटसावित्री पोर्णिमा 10 जून रोजी साजरी होणार आहे. सर्वप्रथम आपण वटपौर्णिमेला लागणारे साहित्य पाहूयात. साहित्यामध्ये फुलं, गहू, खडीसाखर, दिवा, सुपारी, काळे मणी, हळदी कुंकू, अगरबत्ती, नागिणीची पाने, ओटीचे सामान, आंबा, सुतगुंडी आणि पाणी भरलेला तांबा. या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध होतात. त्या लाल रंगाचे अथवा हिरव्या पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात व 16 शृंगार करतात. वटपौर्णिमेला काळा, पांढरा, निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये, ते अशुभ रंग मानले जातात. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले होते, म्हणूनच विवाहित स्त्रिया तिच्या स्मरणार्थ हे व्रत करतात. श्रद्धा, भक्ती आणि संकल्पनाने केलेल्या या व्रतामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हा व्रत अनेक जणी निर्जळ ठेवतात, तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावा. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. तर आता आपण वटपौर्णिमेला पूजा कशी करायची ते पाहूया. अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते, म्हणून सर्वप्रथम आपण दीप लावून घेऊया. दिव्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. जर तुमच्याजवळ गणपती बाप्पाची छोटी मूर्ती असेल तर त्याची पूजा करावी. गणपती बाप्पाची मूर्ती नसल्यास 2 नागिनीची पाने घ्यावी, त्यावर थोडेसे अक्षदा टाकावे, त्यावर सुपारी ठेवून गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, तांदूळ, फूल आणि दुर्वा अर्पण करावा. वटपोर्णिमा 10 जून 2025ला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 पर्यंत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्यानंतर हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, 5 फळे, मुख्यतः आंबा, सुहासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर वटसावित्रीची ओटी भरावी. ओटीचे सामान तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. ओटीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर वटसावित्रीची गव्हाने आणि आंब्याने ओटी भरावी. वटसावित्रीची ओटी दोन्ही हाताच्या मुठीत गहू घेऊन मग तिची ओटी भरावी. वटसावित्रीची पूजा करून झाल्यानंतर 5 सुहासिनींना हळदी कुंकू लावून अशाच प्रकारे त्यांचीही ओटी भरावी. त्यानंतर अगरबत्ती लावावी. जर तुम्ही वटपौर्णिमेला पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर वटसावित्रीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. तर मी या ठिकाणी देवाला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवणार आहे. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली होती. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. यामुळे सुहासिनींच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. म्हणून या दिवशी सुहासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. हाच पती आपल्याला पुढचे 7 जन्मी मिळावा म्हणून सुहासिनी स्त्रिया वडाच्या झाडाला सूतगुंडी बांधून 7 किंवा 21 फेऱ्या घेतात. सूतगुंडी बांधून 7 फेऱ्या मारून प्रार्थना करावी आणि हे मंत्र म्हणावे. सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यानमा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथादेव सवित्रा सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. अशा प्रकारे सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. व्रताचा संकल्प सोडून प्रार्थना करावी. 5 सुहासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. भक्तिभावाने नमस्कार करून शिऱ्याचा अथवा फुटाण्यांचा प्रसाद सर्वांना वाटावा. नंतर सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. सायंकाळी सुहासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन करावे. 7 फेऱ्या मारून झाल्यानंतर सूतगुंडी तेथेच ठेवावी आणि वडाच्या झाडाला प्रार्थना करावी, मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धन धान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. आणि वडाच्या झाडाला नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतरच सुहासिनींनी उपवास सोडावा.
पाच सुहासिनींची आंबे व गव्हाने ओटी कशी भरायची ते पाहूयात. सर्वप्रथम नागिनेचे पान घ्यावे. त्यावर थोडेसे गहू, खडीसाखर, आंबा आणि काळे मणी घ्यावे. सुहासिनींना हळदी कुंकू लावून मग त्यांची ओटी भरावी. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.